दादागिरी करून दहशत माजवायची असेल तर मात्र लोकशाही या गोष्टीला अजिबात थारा देणार नाही, छात्रभारतीचा आंदोलनाचा इशारा. तर संविधानाच्या पदावर बसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने संविधानाचे मूल्य पायदळी तुडवले जाणार नाही याची काळजी घ्यावी, तरच लोकशाही टिकेल. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. चार महिन्यात आमदार अमोल खताळ यांचे पंटर यांच्या अंगात हवा भिनली. विशेष म्हणजे आमदार होण्याच्या अगोदर जे दिवस रात्र थोरात व तांबे यांच्या दहशतीच्या नावाखाली अकांड तांडव करत होते, आज त्यांच्याच कार्यकर्त्याच्या मुजोरीवर गप्प का? नवनियुक्त आमदार अमोल खताळ यांच्या भोवती अवैध व्यावसायिकांचा विळखा असल्याचा देखील ठपका ठेवत छात्र भारतीने प्रेस नोट काढत उद्या आंदोलनाची तयारी केली आहे. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती छात्रभारती संघटनेच्या आंदोलनाच्या तयारीची. प्रेक्षकांनो, एकंदरीत सत्य असे दिसून येते की नवनियुक्त आमदार अमोल खताळ यांचा चेहरा जरी नौका असेल तरी पण कुठलाही डाग नसलेला नेता अशी ओळख त्याची तालुकाभर पूर्वीपासून आहे. मुळात आमदार अमोल खताळ हे देखील विद्यार्थी चळवळीतूनच पुढे आलेले असून त्यांना या सर्व गोष्टीबद्दल अनुभव देखील नक्कीच आहे. परंतु कधी न मिळालं आणि गटकन गिळालं अशी अवस्था आमदार अमोल खताळ यांच्या कार्यकर्त्यांची झालेली दिसून येते. मुळात जेव्हा कुठलाही व्यक्ती संविधानिक पदावर बसतो तेव्हा तो कुठल्याही एका पक्षाचा किंवा विचारधारेचा नसतो. ही बाब त्या व्यक्तींसह त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील लक्षात घेणे गरजेचे आहे. ज्यावेळेस आपल्याला कुठलाही व्यक्ती निवेदन द्यायला येतो त्यावेळेस त्यावर काय प्रक्रिया द्यायची किंवा काय ॲक्शन घ्यायची हा नंतरचा भाग असतो, परंतु त्यांचं निवेदन स्वीकारणं व त्यांची बाजू ऐकून घेणं हे देखील लोकप्रतिनिधीचं काम आहे. जे आमदार अमोल खताळ दिवसरात्र थोरात व तांबे यांचा दहशत माजवण्याचा आरडाओरडा करत होते, ते आमदार अमोल खताळ निवडून आल्यानंतर सातत्याने तालुक्यातील वातावरण अधिकच बिघडवत चाललेले दिसून येत आहे. मराठा समाजाने आयोजित केलेली शिवजयंती आमदार अमोल खताळ यांनी रातोरात बंद करायला लावली. त्यानंतर तिथीनुसार शिवजयंती देखील आमदार अमोल खताळ व त्यांच्या कार्यकर्त्यांनी वादंग निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तोच अगदी काल देखील प्रकार घडला, तो एका वैचारिक चळवळीतील कार्यकर्त्याला मारहाण करण्याचा, तो देखील आमदार अमोल खताळ यांच्या डोळ्यासमोरच किंवा त्यांच्या सहमतीने देखील घडून आणल्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे, असा आरोप या ठिकाणी छात्र भारतीच्या प्रेस नोटमधून केला जात आहे. जर अमोल खताळ यांना तालुक्यात दादागिरीच करून आणायची असेल, दहशत माजवायची असेल तर मात्र लोकशाही या गोष्टीला अजिबातही थारा देणार नाही याचं भान नवनियुक्त आमदार अमोल खताळ यांनी ठेवावं असं देखील प्रसिद्धी पत्रात छात्र भारतीच्या जबाबदारांनी म्हटलं आहे. तर अशातच छात्र भारतीच्या कार्यकर्त्यांना जर सुपारीबाज ठरवत असतील तर समाज माध्यमात सध्या एक फोटो व व्हिडिओ प्रचंड व्हायरल होताना दिसत आहे, तो देखील प्रसिद्धीस दिला आहे. आपण बघू शकता की ज्यात आमदार अमोल खताळ आणि एक आंदोलक सत्कार व गळाभेट करत आहेत.
मग उद्या काही कार्यकर्ते असेही म्हणू शकतील, सदरील विद्यार्थी हे आमदार अमोल खताळ यांनीच पाठवून माजी आमदार बाळासाहेब थोरात यांची खोटी बदनामी करण्यासाठी पाठवले होते वगैरे असो. त्यामुळे प्रश्नचिन्ह तर अनेक उपस्थित होतात, परंतु सत्य हे नेहमी कटूच असतं असं म्हटलं जातं. छात्रभारती विद्यार्थी संघटनेचे नाव राज्यभर पोहोचलेले असून यापूर्वी दत्ता ढगे, रजत अवसक यांनी अगदी शिक्षण मंत्री विनोद तावडे यांना देखील राजीनामा देण्यास भाग पाडले होते. वैचारिक कार्यकर्ता हा फक्त विचारांशीच बांधलेला असतो हे लक्षात घेणं गरजेचं आहे. एक विशेष उल्लेखनीय बाब अशी करावीशी वाटते, महाराष्ट्राला राजकीय परंपरा मोठी लाभलेली असून तितकीच मोठी सामाजिक परंपरा देखील लाभलेली आहे. अनेक जुन्या अनेक जुन्या राजकारण्यांकडे सामाजिक कार्यकर्ते, वकील, विद्यार्थी चळवळीचे नेते, सर्वच क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या लोकांचा ताफा सोबत वावरताना दिसायचा. एकंदरीत बीडचं देखील प्रकरण बघितलं आणि कालच संगमनेरचं प्रकरण जर बघितलं तर मात्र एकच दिसून येते की आमदार व मंत्री यांच्याभोवती सर्वसामान्य जनता व वैचारिक विचारवंत यांनी जायचे तर सोडूनच द्या, परंतु सर्रास अवैध धंद्यावाल्यांची तादाद ही दिसूनच येते. संगमनेर शहर पोलिसांनी सर्व काही त्यांच्या समक्ष होत असताना देखील कुठल्याही प्रकारची दखल गुन्हा घेतलेला नाही. सदरचा प्रकार होत असताना त्या ठिकाणी प्रांत अधिकारी, तहसीलदार, D Y S P, Sangamner शहर पोलीस निरीक्षक, पोलीस फौज फाट्यासह उपस्थित होते. त्यामुळे जोपर्यंत गुन्हा दाखल होऊन मारहाण करणाऱ्यांना अटक होत नाही, कडक शासन होत नाही, तोपर्यंत उद्या दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीसपासून दुपारी संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे छात्रभारती व समविचारी संघटनांच्या वतीने ठिय्या आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. या आंदोलनाला छात्रभारतीचे माजी आमदार कपिल पाटील, शेतकरी नेते अजित नवले, राजा कांदळकर व ज्येष्ठ नेते राजाभाऊ अवसक यांसारखे पुरोगामी चळवळीतील सर्वच दिग्गज उपस्थित असणार असल्याचे छात्रभारती संघटनेच्या प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे. प्रेक्षकांनो, एकंदरीतच संविधानाच्या पदावर बसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने संविधानाचे मूल्य पायदळी तुडवले जाणार नाही याची काळजी घ्यावी, हीच लोकशाहीत राहणाऱ्या सर्वसामान्य नागरिकाला आशा अपेक्षा असते. सर्वसामान्य नागरिकांचा आवाज अबाधित राहावा यासाठी न्यूज एन एम पीच्या माध्यमातून आपण जे सत्य आहे ते सर्वांसमोर आणतच राहू व लोकशाहीचा आवाज बुलंद करत राहू. Bureau report, news N M P, Sangamner.